हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील तपोवन येथील शेतकऱ्यांनी चक्क स्वतःचं रक्त विक्री काढण्याचं आंदोलन केलं आहे. हिंगोली जिल्ह्यात सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान झालं, परंतु पीक विमा, दुष्काळी अनुदान मिळालं नाही. त्यामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी हे अनोखं आंदोलन केलं आहे. आमचं रक्त विकत घ्या आणि त्या मोबदल्यात अन्नधान्य द्या, अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
भाव द्या, भाव द्या, भाव द्या.
सोयाबीनला भाव द्या. सोयाबीनला भाव द्या.
भाव द्या, भाव द्या.
सोयाबीनला भाव द्या.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
शेतकऱ्यांना पीक विमा शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 9000 रुपये भाव शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 9000 रुपये भाव शेतकऱ्यांच्या कापसाला 12,000 रुपये भाव विकत घ्या, विकत घ्या.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांचं रक्त विकत घ्या.
विकत घ्या, विकत घ्या.
शेतकऱ्यांचं रक्त विकत घ्या.
विकत घ्या, विकत घ्या.
शेतकऱ्यांचं रक्त विकत घ्या.
कापसाला सोयाबीनला भाव शेतकऱ्याच्या कापसाला सोयाबीनला भाव शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी या सरकारचं करायचं काय?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. खाली मुंडकं वरी पाय.
या हरामखोर सरकारचं.